नमस्कार. मुंबईच्या काजूर मार्ग परिसरातून एक अतिशय धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर येत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून बंद असलेल्या एका घरात एका महिलेचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. काय आहे संपूर्ण प्रकार, पाहूया सविस्तर. मुंबई पूर्व उपनगरातील काजूर मार्ग परिसरात एका घराचा दरवाजा गेल्या 2 ते 3 दिवसापासून बंद होता. घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने स्थानिक नागरिकांनी संशय व्यक्त केला. या घटनेची माहिती तात्काळ वंदन फाउंडेशन या संस्थेला देण्यात आली. वंदन फाउंडेशनचे अध्यक्ष फ्रान्स कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची टीम तातडीने घटनास्थळी पोहोचली. घराचा दरवाजा उघडल्यानंतर तिथे जे दृश्य दिसले त्याने सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला. एका महिलेचा मृतदेह तिथे सडलेल्या अवस्थेत आढळून आला. प्राथमिक माहितीनुसार या महिलेचा मृत्यू काही दिवसापूर्वी झाला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, पंचनामा केला आहे. यावेळी वंदन फाउंडेशनचे उपाध्यक्ष विकास कांबळे, प्रतीक सुर्वे, तन्वर कटारनवरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रशासनाला पूर्ण मदत केली आहे. मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीकरिता घाटकोपर येथील राजवाडी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान या महिलेचा मृत्यू नैसर्गिक की घातपात याबाबत पोलीस तपास करत आहे. सडलेल्या अवस्थेत मृतदेह मिळाल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. पोलीस आता पोस्टमॉर्टम रिपोर्टची वाट पाहत आहे, ज्यातून मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. वंचित वार्ताकरिता अमोल जाधव, मुंबई पूर्व.